मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिनीवर नवनवीन मालिकेंची रेलचेल पाहायला मिळत आहे. अशातच काही दिवसांपूर्वी कलर्स मराठीने त्यांच्या दोन नवीन मालिका येणार अशी घोषणा केली आहे. यामध्ये रश्मी अनपट आणि अशोक ढगे यांची प्रमुख भूमिका असलेली अंतरपाट, तर गायत्री दातार आणि पायल जाधव यांची प्रमुख भूमिका असलेली अबीर गुलाल या दोन मालिकांचा समावेश आहे. तर आता कलर्स मराठीने नुकताच अबीर गुलाल या मालिकेचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीस आणला आहे. यामध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्याची एंट्री झाली आहे. तर तो अभिनेता आहे बिग बॉस मराठी विजेता अक्षय केळकर. तर या मालिकेच्या निमित्ताने अक्षय केळकर पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पुनरागमन करताना दिसणार आहे. तर अक्षय केळकरच्या रूपाने मालिकेत लव्ह ट्रायंगल पाहायला मिळणार. तर ही नवीन मालिका येत्या 27 मेपासून दररोज रात्री 8:30 वाजता कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे या मालिकेसाठी कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचे नाव आहे काव्यांजली सखी सावली. तर 29 मे 2023 रोजी प्रदर्शित झालेली ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या मालिकेमध्ये प्राप्ती रेडेकर, करिश्मा कुलकर्णी, प्रसाद जवादे, अतिश वैद्य आणि पियुष रानडे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. तर काही दिवसांपूर्वी या मालिकेतील कलाकारांनी या मालिकेचा शेवटच्या भागाची शूटिंग आणि काही व्हिडिओ पोस्ट केले होते. तर अखेर ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर काव्यांजली सखी सावली या मालिकेचा शेवटचा भाग येत्या 25 मेला प्रसारित होणार आहे. तर आता या मालिकेच्या जागेवर गायत्री दातार, पायल जाधव आणि अक्षय केळकर यांची प्रमुख भूमिका असलेली अबीर गुलाल ही नवीन कोरी मालिका येत्या 27 मेपासून रात्री 8:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या नव्या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे व ऑफ एअर जाणारी काव्यांजली सखी सावली या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे नक्कीच कमेंट करून सांगा.